Latur मध्ये कोरोनासोबत ग्लँडर्स रोगाचा प्रादुर्भाव. घोड्यांचा आजार असलेल्या ग्लँडर्स माणसांमध्ये पसरण्याची भीती. राज्यामध्ये कोरोनाचा धोका वाढला. काल चार रुग्णांचा मृत्यू तर एकशे दोन नवे सक्रिय रुग्ण. वयस्कर मंडळींनी काळजी घ्यावी, अजित पवारांचं आवाहन. अहमदाबाद विमान अपघातामध्ये सायबर हल्ल्याची भीती. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांकडून शंका उपस्थित. अहमदाबाद विमान दुर्घटनेमधील मृतांचा आकडा दोनशे पंचाहत्तर वर. महाराष्ट्रातील सतरा जणांचा बळी, तर प्रत्येक उड्डाणापूर्वी बोईंग विमानाची तपासणी होणार, डीजीसीएचा निर्णय. इस्रायल आणि इराणमध्ये युद्धाचा भडका. इस्रायलकडून इराणच्या चार अणुप्रकल्पांवर तर दोन सैन्य ठिकाणांवर पुन्हा हल्ला. अणु रिसर्च सेंटर उद्ध्वस्त केल्याचा दावा, तर इराणनं सुद्धा डागली शंभर क्षेपणास्त्र. इस्रायल इराण युद्धाचे भारतावर सुद्धा परिणाम. सोन्याच्या दरामध्ये चोवीस तासांमध्ये अडीच हजारांनी वाढ. इंधनाचे दरही वाढण्याची शक्यता. बच्चू कडूंच्या उपोषणाचा आज सातवा दिवस. काल महसूल मंत्री बावनकुळेंनी घेतली भेट. आज उपोषणावर तोडगा निघण्याची शक्यता. शेतकरी कर्जमाफीसह विविध मागण्या मान्य होणार का याकडे लक्ष. पुण्यामध्ये मुसळधार पावसाची तुफान फटकेबाजी. पिंपरी चिंचवडच्या ओढ्यामध्ये चार ते पाच वाहनं गेली वाहून. संबंधित विभागाशी चर्चा करून उपाययोजना करणार, अजित पवारांची ग्वाही. मुंबई आणि रायगडला आज रेड अलर्ट, तर सिंधुदुर्गला उद्या रेड अलर्ट. मुंबईत आज पन्नास ते साठ प्रतितास किलोमीटरच्या वेगानं वारे वाहण्याचा अंदाज. मुंबईमधील लालबागच्या राजाचा आज मुहूर्तपूजन संपन्न. मूर्तिकार कांबळी आर्ट्स यांच्या कार्यशाळेत मंडळाचे खजिनदार मंगेश दळवींच्या हस्ते पूजन. सत्तावीस ऑगस्टला राजाचं आगमन. पंढरपूरमध्ये आजपासून विठ्ठलाच्या टोकन दर्शनासाठी नोंदणीला सुरुवात. पहिल्या दिवशी एक हजार दोनशे टोकन देणार. आषाढी एकादशी आणि वारीसाठी महत्त्वाचा निर्णय. पण पंधरा जूनपासून विठुरायाचं पदस्पर्श दर्शन.